shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गंज बाजार येथील सोने चांदीच्या दागिन्यांना हॉलमार्किंगचे व्यवसाय करणारे राजेश बाळासाहेब भोसले यांच्या तक्रारीवरून तीन जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सीए सचिन अप्पासाहेब दुधाडे, सीए देवेंद्र अण्णासाहेब पाटील आणि सोनाली लोणकर या तिघांनी जीएसटी व इन्कम टॅक्स भरण्याच्या नावाखाली अठरा लाख एकतीस हजार दोनशे नव्याण्णव रुपयांचा अपहार केला असून बनावट व खोटे कागदपत्र तयार करून भोसले यांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. राज्य सरकारकडून मिळवलेल्या निधीतून शहरात दोन अद्ययावत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे काम प्रगतीपथावर आहेत. यातील सारसनगर येथील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे काम जवळपास पूर्णत्वास आले असून लवकरच खेळाडूंसाठी उपलब्ध होणार आहे. या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समुळे क्रीडा क्षेत्राला अधिक चालना व बळकटी मिळणार असून खेळाडूंची चांगली सोय होणार आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून अहिल्यानगर शहरात सारसनगर व गंगा उद्यान परिसरात असे दोन अद्ययावत भव्य स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यात येत आहेत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रारूप प्रभाग रचनेची कालावधी नगर विकास विभागाने सुधारित आदेशाद्वारे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवलाय. यापूर्वी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार होती, परंतु आता ही प्रक्रिया सुमारे एक ते दीड महिना लांबणीवर गेली आहे. परिणामी महानगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया ऐन दिवाळीच्या काळात म्हणजेच तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आसपास पूर्ण होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेचा कार्यकारी मंडळाचा कार्यालय दीड वर्षांपूर्वी संपला असून न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. अहिल्यानगर येथे भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयात भारतीय जनसंघाचे संस्थापक स्वर्गीय श्यामप्रसाद मुखर्जी यांच्या बलिदान दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अहिल्यानगर भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी काँग्रेस पक्षावर संविधानाची मोडतोड केल्याचा आरोप आणि भाजप विरुद्ध खोटे नेरेटिव्ह पसरविल्याचा आरोप केलाय. त्यांनी स्वर्गीय मुखर्जी यांनी काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवण्यासाठी दिलेल्या लढ्याचे स्मरण करत त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेला.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिका निवडणुकीसाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तयारीला लागण्याचे आदेश दिले असून शिवसेना पूर्ण ताकदीने या निवडणुकीत उतरणार आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत लवकरच खासदार निलेश लंके यांच्यासोबत बैठक घेतली जाईल अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांनी दिली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी नगर शहरात शिवसेना ठाकरे गटाची बैठक जिल्हा प्रमुख प्राध्यापक गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अहिल्यानगर शहर, नगर तालुका, पारनेर तालुका व श्रीगोंदा तालुक्यातील शिवसेनेचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.